जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा नुकताच पार पडला. या आनंद मेळाव्यामध्ये चिमुकल्यांनी मोठमोठी वेगवेगळ्या स्वरूपाची दुकाने छाटली होती. दुकानातून माल विक्री करून गिरायकांचा प्रतिसाद मिळवला आणि निश्चितच व्यावहारिक ज्ञान जागृत केले.
जामखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक मुलांची शाळा जामखेड येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तसेच बौद्धिक चातुर्याला चालना मिळावी, त्यांचे व्यावहारिक ज्ञान वाढून बाजारातील खरेदी विक्री संदर्भात असणारे ज्ञान द्विगुणित व्हावे यासाठी जिल्हा परिषद मराठी मुलांच्या शाळेच्या वतीनं वर्षभरातून अनेक वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. त्याच धर्तीवर शालेय लहान मुलांचा बालानंद मेळावा नुकताच घेण्यात आला. यामध्ये लहान चिमुरड्या शाळकरी मुलांनी आपापले दुकाने थाटली होती व मिठाईपासून ते चटईपर्यंत सर्व मालांची विक्री करून दुकानदारीचा वारसा जोपासत ग्राहकांना सेवा पुरवण्याचा प्रयत्न केला. यावेळी या कार्यक्रमास उपस्थित असणारे शहरातील पालक, शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच तहसीलदार कार्यालयातील कर्मचारी, नायब तहसीलदार सौ शिल्पा पाटील यांनी या बाजारात खरेदी करून मुलांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी उपस्थित पालक, शिक्षक व परिसरातील नागरिकांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोलाचे प्रयत्न केले. या संदर्भात उपस्थितांनी अधिक माहिती दिली आहे.
जिल्हा परिषद शाळेसारख्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि या पद्धतीने बघत आहोत की आज आपण या ठिकाणी किलबिल बाजार भरवलेला आहे. तर ही एक शैक्षणिक क्रांती वेगळ्या पद्धतीने होत आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आज जो मराठी शाळा कन्या व कुमार यांनी जो भाजी बाजार भरवलेला आहे आणि जी किल खरंच आनंद जे नाव दिले किलबिल आनंदी बाजार, ते ही किलबिलाटमधून तो प्रत्यक्ष दिसून येतो आपल्याला. आणि दुसरं असं सांगेन की मराठी शाळा ज्या प्राथमिक शाळा आहे ज्यांना एक अवस्था आली होती ती त्यांनी अवस्था हे करून त्यांनी कात टाकलेली असं म्हणता येईल. आणि आता मॅडम म्हटल्या कन्या कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका की विविध उपक्रम साजरे केले जातात, जसं आता विविध सण साजरे केले जातात आता, आणि त्याप्रमाणे इंग्रजी शाळांच्या पेक्षा ह्या खूप पुढे गेलेल्या आहेत. जसं त्यांचं हे स्वरूप पाहून आणि जे विविध उपक्रम राबवले जातात त्यातून खरंच खूप असं आनंदी वाटतंय आणि ह्या खरंच आनंदी बाजार भरलेला आहे. आणि ह्या ह्यांच्या काळे साहेबांचा आणि त्यांच्या स्टाफचं सगळ्यांचं याच्या मागे खूप मोठं योगदान आहे, त्याबद्दल त्यांना त्यांच्या पुढील या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी काळे साहेब बी आहेत, आपण त्यांच्याशी थोडासा संवाद साधणार आहोत. ही क्रांती घडवण्यासाठी तुम्ही फार मेहनत केलेली आहे, तुमची चांगल्या पद्धतीने सगळ्या लोकांकडून फार प्रतिक्रिया येत आहे. यापुढेही तुमच्याकडून काय बदल होतील आणि सध्या तरी तुम्ही काय करण्याच्या यात आहात?
सर, आमच्या एकशे ऐंशी पैकी जिल्हा परिषदेच्या ऐंशी शाळा या I S O मानांकित आहेत. आता खाजगी प्राथमिक, खाजगी माध्यमिक शाळांना सुद्धा I S O मानांकनाच्या दृष्टीने आम्ही पाऊल उचललेले आहेत. शाळा सिद्धीमध्ये सुद्धा जामखेड तालुका हा अग्रेसर राहील ही एक आमची भूमिका आहे. आणि मिशन शिष्यवृत्ती नावाची एक आम्ही संकल्पना उचललेली आहे. यामध्ये पाचवी आणि आठवीच्या वर्गांना जे विद्यार्थी आहेत ते शंभर टक्के शिष्यवृत्ती परीक्षेला बसवलेले आहेत. आणि हे बसवलेले विद्यार्थी आपल्याला राज्यामध्ये सर्वात जास्त जामखेडमधून येण्याचा येण्यासाठी जे जे नियोजन आहे ते आम्ही आमच्या पातळीवर केलेले आहे. म्हणजे एकंदरीत बालक असेल, पालक असेल, शिक्षक असेल, हे सगळे आनंदी राहिले पाहिजे. आणि आनंदी वातावरणामध्ये आपण कोणत्या प्रकारची प्रशासकीय कार्यवाहीची भीती न दाखवता स्वइच्छेने आणि चोख चोख कर्तृत्वाने सगळी जे काम करतायत त्यामुळे ते यश आम्हाला मिळेल. आणि भविष्यामध्ये सुद्धा जामखेड हा केवळ अहमदनगर जिल्ह्यात नाही तर आपल्या पुणे विभागामध्ये सुद्धा अग्रेसर राहील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपण पाहिलं असेल की काळे साहेबांना आताच सांगितलं की शिष्यवृत्ती शिष्यवृत्ती काय म्हणतात शिष्यवृत्ती परीक्षेतून या तालुक्यातून किंवा या शाळेतून सगळ्यात जास्त विद्यार्थी आले पाहिजेत असं मिशन आम्ही राबवत आहोत आणि याच्यासाठी उत्साही शिक्षक वर्ग सुद्धा सहभागी झालेला आहेत.
शिष्यवृत्ती परीक्षा.
या ठिकाणी आपल्याबरोबर आणखी काही उत्साही शिक्षक आहेत की त्यांना मनापासून तन मन धन लावून यात सहभागी होऊन थोडासा बदल घडवण्यासाठी तेही पुढाकार घेत आहेत.
वर्षी इंग्रजी शाळेतले विद्यार्थी झेडपीच्या शाळेत आम्ही पंचवीस विद्यार्थी झेडपीच्या शाळेत आणलेले आहे इंग्रजी माध्यमात आणि त्याचं सर्व श्रेय माननीय गट शिक्षण काळेसाहेब यांना जाते. आणि मला नऊ डिसेंबर दोन हजार सोळा रोजी नागपूर इथं शिक्षक गौरव पुरस्कार मिळाला आणि त्याचं सर्व श्रेय आमचे तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी काळेसाहेब यांना देतो.
माझ्याबरोबर भोंडवे सर आहेत. भोंडवे सर, यापुढे तुमचे कुठले उपक्रम असतील आणि यातून मुलांना काय प्रेरणा भेटणार आहे?
गोष्टींचा आनंदातून त्यांना ज्ञान मिळवण्यासाठी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. यासाठी आमच्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सन्माननीय काळे साहेब यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभतं. त्याचबरोबर बी आर सी मधले सगळे शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांचंही सर्व सर्वांचं आम्हाला मार्गदर्शन लाभतं. आम्ही मुलांकडूनच ही सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि यामध्ये सर्व कल्पना ही मुलांच्याच आहेत.
आता जे काही चिमुकली व्यापारी आलेले आहेत की ज्यांना आज शिक्षण सोडून भाजीपाला कसा विकायचा किंवा व्यापार कसा चालवायचा ते विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. काही लहान विद्यार्थी आपल्या बरोबर आहेत. तर तू काय विकायला आणलेले? कांद्याला काय भाव लागलाय
पाच पाच रुपये किलो.
आणि तू काय भावानं आणले होते?
हा,
तू काय भावानं आणले?
तीन रुपये किलो. तुला किती नफा भेटलाय ना? आपण पाहत आहोत की लहान लहान मुलांना जरी व्यवहार ज्ञान सांगितलं आणि दाखवलं तर त्यांना सहजासहजी कळतं की बाबा एक तीन रुपयाची वस्तू आणल्यानंतर पाच रुपयाला विकत असेल तर दोन रुपये आपल्याला नक्कीच मिळत आहेत. तर ही एक सामाजिक क्रांती आहे. यातून काय होतं की व्यवहार ज्ञान लवकरात लवकर मुलांना कळलं पाहिजे. फक्त शिक्षणावरच विसंबून न राहता उद्योग विश्वात सुद्धा गेलं पाहिजे. या अनुषंगानं हा बाजार भरवण्यात आलेला आहे. तेव्हा तुझं नाव काय?
सिद्धी मेनकुदळे.
बर, तू काय आणलं विकायला?
बटाटे.
बर, तुझी किती किती किलो आणले विकायला?
वीस रुपये.
काय भावानं आणले?
आठ आठला.
बर, आणि काय भावानं विकायचे?
वीस.
आता तुला या बाजारात बटाटे विकत असताना काय वाटतं?
मला मला या बाजारात बटाटे विकत विकताना फार मजा येते.
मजा येते म्हणजे पैसे भेटतात.
संस्कृती संजय कोल्हे.
बर, तू काय आणलं?
ताजी ताजी.
ताजी ताजी
गरम गरम.
याच्यापूर्वी कधी विकली होती का? मग आज कसं काय जिलेबी आणली? मग जिलेबी काय भावाने विकते तू? बर, आता तुला जिलेबी विकत असताना तुझे जिलेबीला गिराईक सारखं येतंय का? बर, काय भावाने विकते तू? यातून तुला नफा किती भेटेल? शंभर रुपये भेटेल. या पैशाचं काय करणार तू?
शाळेला
शाळेला दान करणार. मॅडम, हा बाजार भरण्यासाठी तुम्ही सगळं सर्व मुलांना भाजीपाला एकत्र केला, यासाठी तुम्हाला विशेष काय परिश्रम घ्यावा लागला?
विशेष काही नाही, मुलांना अगोदर प्रशिक्षण द्यावं लागलं, त्यांना सांगावं लागलं, भाज्या गट पाडले त्यांचे, त्यांची तयारी करून घेतली मुलांची, त्यांना भाव वजन माप, त्यांना सगळे कृतीतून त्यांना ज्ञान देण्यात आलं.
बर बर
त्या माध्यमातून त्यांची तयारी करून घेतली. नंतर बाजार आणून त्यांनी स्वतंत्रपणे मांडून त्यांनी व्यवस्था केली.
बरं, या मुलांच्या बाजारातून तुम्ही मुलांच्या पालकांना आणि समाजाला काय संदेश द्याल?
यातून एकच संदेश द्याल की मुलांना तुम्ही संधी द्या.
बर,
मुलांकडून तुम्ही ज्या अपेक्षा ठेवता की शंभर मार्क मिळालेच पाहिजे किंवा अभ्यास करून तुम्ही पहिला नंबरच मिळाला पाहिजे, तो न करता तुम्ही त्यांना व्यावहारिक ज्ञानही थोडं शिकवा, त्यांच्या मनाच्या कलेनेही तुम्ही चाला, एवढंच मी त्यांना सांगते.
करून बरोबर. पालक त्याच उत्साहाने या बाजारात सहभागी झालेले आहेत. माझ्याबरोबर संजयजी कोल्हे, डॉक्टर कोल्हे या बाजारात एक नाही नाही पालक एक ग्राहक बनून आलेले आहेत. तर त्यांना आपण विचारणार आहोत की तुम्ही आजचा बाजार, या शाळेतला बाजार बघून तुम्हाला काय आनंद झाला नेमका?
मला आजचा बाजार पाहून खूप आनंद झाला. एवढे छोटे छोटे विद्यार्थी अगदी उत्स्फूर्तपणे सगळ्या भाज्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या घेऊन आल्या आहेत आणि याच्यात नक्की शिक्षक लोकांचं खूप मोलाचं कार्य आहे. आजकाल धावत्या आजच्या धावत्या युगामध्ये जसं पुस्तकी ज्ञान महत्वाचं आहे, तसंच जनरल नॉलेज पण तितकंच महत्वाचं आहे. म्हणून मला या सगळ्या स्टाफचं, सगळ्या सर लोकांचं खूप मनापासून कौतुक करावं वाटतं.
काळ होता त्यावेळच्या विद्यार्थ्यांना एक पैशाची भयानक चणचण जाणवायची. आजच्या विद्यार्थ्यांना ती पैशाची चणचण जाणवते का किंवा पैशाची किंमत कळते का?
आज पालक विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कितीही खर्च करायला तयार आहेत. शिक्षकांनी पैसे मागितले, फी कसली मागितली तर पालक द्यायला तयार असतात. अगदी ज्याचा हातावर पोट आहे असं आपण म्हणतो, असे पालक सुद्धा आज हजारो रुपये शिक्षणावर खर्च करायला तयार आहेत. त्यांना अपेक्षित फक्त एवढंच आहे की आम्ही आमचा मुलगा ज्या शिक्षकांच्या ताब्यात देतोय, ज्या शाळेमध्ये पाठवतोय, त्याला व्यवस्थित शिक्षण मिळावं. आणि म्हणून आज पालक कुठल्याही शाळेमध्ये किती फी भरायला तयार आहे. आज घरची परिस्थिती किती गरिबीची असू द्या, पण त्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण अपेक्षित आहे.
बरोबर, खरी गोष्ट. आपण पाहिलं असेल की सरांना आपण बऱ्याच प्रश्न विचारला तर सरांना मुलांचा उत्साह आणि आम्ही मुलांसाठी काय करतोय, किंबहुना फक्त आम्ही विद्यार्थी शिक्षणातून न घडवता त्याला समाजही कळलं पाहिजे, उद्योगही कळला पाहिजे आणि त्याला कळलं पाहिजे की बाबा मला शिक्षणाशिवाय काहीतरी करता येते आणि जगण्याचा एक मार्ग सापडतोय. आता माझ्याबरोबर नगरसेवक नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक दिगंबरजी चव्हाण आहेत. चव्हाण साहेबाला आपण विचारणार आहोत. चव्हाण साहेब, तुम्ही एक नगरसेवक म्हणून शाळेसाठी, विद्यार्थ्यासाठी किंवा इथं काही बदल झाला पाहिजे यासाठी काय प्रयत्न करता?
इथं शाळेसाठी बदल असा मागच्या काळात जो इथं काही दोन चार झाडं होते, ह्या शाळेतल्या मुख्याध्यापक म्हणा, शाळेतले लो शिक्षक म्हणा, यांनी त्या शाळेत सगळ्या साईडनी कंपाऊंड ज्या आतमध्ये तिथं झाडं लावलेत. त्यानंतर त्यात बदल असा झाला की जे पहिलं इथं ज्या काळात काही इंग्लिश स्कूल सुरू झालते त्या काळात बरेच पालकांनी इंग्लिश स्कूलमध्ये मुलं शिकायला टाकले होते. पण त्यात आता या गेल्या दोन वर्षाच्या काळात मला असा बदल वाटतो की ह्या इंग्लिश स्कूलमधून परत प्राथमिक शाळेकडे पालकांनी मुलं वळविण्याचा प्रयत्न केला आणि तो बदल शंभर टक्के ह्या शिक्षकांचा त्यात सिंहाचा वाटा आहे. या त्या तो बदल मला इथं काहीतरी घडून आलेला दिसतो.
नाही, परंतु शिक्षकाचा जो उत्साह आहे तो आपण सहभागी होऊन खरंच शैक्षणिक क्रांती आणखी वाढली पाहिजे यासाठी आपण नगरसेवक म्हणून सर्व नगरसेवक काय करू शकता?
हो, जे आमचं जे नगर परिषदचं काय जे कार्य असन, कार्यक्षेत्रात ही नगर शाळा येते आणि ह्या शाळेत जो बी काही त्यांनी उपक्रम राबवतात त्या ज्यावेळेस आम्हाला आमंत्रण देते त्यावेळेस आम्ही तिथं शंभर टक्के येण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांच्या काही ज्या सूचना असत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करतो, पण करणारच आहेत. कारण हे नगर परिषदमध्ये शाळा, नगर परिषदच्या अंडरमध्ये शाळा येते, त्यामुळे आम्ही ह्या शाळेचा जे काय असेल तो शंभर टक्के चांगला भविष्य काळ आणण्याशिवाय राहणार नाही.
नासिर पठाणसह प्रतिनिधी किरण रेडे, कॅमेरामॅन रियाज शेख, Vishwa Darshan न्यूज, जामखेड.